भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 145. चिंतोपंत टोळ यांच्या घरी विष्णू पंचायतन होते. या विष्णू पंचायतनाला 1 कोटी तुळशीची पाणी वाहण्याचा संकल्प चिंतोपंतांनी केला होता. रोज पहाटे स्नान करून चिंतोपंत तुळशीची पाने गोळा करीत आणि ती विष्णू पंचायतनाला वाहत. त्यांची पूजा चालू असताना कधीकधी स्वामी समर्थ येत असत. स्वामी आले की चिंतोपंत टोळ काय करायचे, तर स्वामींना देवघरात एका पाटावर मोठ्या प्रेमाने आणि श्रद्धेने बसवायचे. श्री दत्तावतारी स्वामींची मनोभावे पूजा करायचे आणि विष्णू सहस्रनाम म्हणून स्वामींच्या चरणांवर तुळशीपत्रे व्हायचे. एके दिवशी स्वामी घरी आले असताना चिंतोपंतांनी स्वामींची यथासांग पूजा केली. धूप दाखवला, नैवेद्याचे ताट स्वामींपुढे ठेवले, साष्टांग नमस्कार घातला, स्वामींचे चरण घट्ट पकडले आणि चिंतोपंतांनी स्वामींना साकडे घातले की, स्वामी, तुमचे चरण पूजेसाठी मज सन्निध असावेत. तुमच्या पादुकांची नित्यपूजा व्हावी असे वाटते. स्वामींनी या भक्तावर कृपा करावी. स्वामींनी चिंतोपंतांकडे पाहिले, म्हणाले, तुझ्या इच्छा पूर्ण होतील. आणि स्वामी अचानक पाटावर उभे राहिले. क्षणभर चिंतोपंतांकडे पाहिले आणि झपझप निघून गेले. स्वामी गेले त्या दिशेकडे पाहत चिंतोपंत बराच वेळ उभे होते. नंतर ते घरात आले. त्यांची तीक्ष्ण नजर स्वामी बसले होते त्या पाटाकडे गेली आणि त्यांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला. स्वामींचे चरण पाटावर स्पष्टपणे उमटले होते. ओल्या वाळूत पावले उमटावीत तितकी ती स्पष्ट होती. टोळांना परमानंद झाला. स्वामी चरणांची चिंतोपंत टोळ नित्य पूजा करू लागले. पाट पुसला किंवा घासला तरी ती पावले तशीच राहिली होती. शेकडो लोकांनी ह्या उमटलेल्या स्वामी चरणांचे दर्शन घेतले. स्वामींच्या अद्भुत चमत्काराची स्वामी भक्तांना साक्षात प्रचिती आली होती. चिंतोपंतांनी विष्णू सहस्रनाम म्हणत तुळशीची पाने स्वामी चरणांवर वाहिली. ज्या दिवशी 1 कोटी तुळशीची पाने वाहण्याचा संकल्प पूर्ण व्हायचा होता त्या दिवशी पहाटे स्वामी चिंतोपंतांच्या घरी आले. चिंतोपंतांनी आपला संकल्प स्वामींच्या चरणसाक्षीने पूर्ण केला. त्या क्षणी देवघरात अचानक सूर्यप्रकाश दाटावा असा प्रकाश पडला. खोली सुगंधाने भरावी तशी भरली. घमघमाट सुटला. दत्तावतारी स्वामी चिंतोपंतांच्या समोर उभे होते. भगवंताचे साक्षात दर्शन चिंतोपंतांना घडले. स्वामी भक्तीची ती सुंदर फलश्रुती होती. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू देत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.